काश्मीर मधील पहलगाम इथं पर्यटक हिंदू बांधवांवर दहशतवाद्यांकडून झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ पंढरपुरात शिवसेनेच्या वतीनं निषेध नोंदवत आक्रोश व्यक्त करण्यात आला यावेळी शिवसेना सोलापूर लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे यांनी दहशतवादी हल्ल्याचा निषेध करत शिवसेनेचे मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे hey, हिंदुत्व जपण्यासाठी सदैव तत्पर आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकार दहशतवाद्यांना जशास तसे उत्तर देईल असा इशारा देत काँग्रेस व विरोधकांनी याचं राजकारण करू नये असा सल्ला देत विरोधकांवर जहरी टीका केली तर शिवसेना महिला जिल्हा प्रमुख आरती बसवंती यांनी हल्ल्याचा निषेध करत केंद्र व राज्य सरकार जशास तसं उत्तर देईल असा विश्वास व्यक्त केला यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख महेश साठे शिवसेना जिल्हा प्रमुख आरती बसवंती शहर प्रमुख मुन्ना भोसले तानाजी मोरे शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष व ग्राहक संरक्षण जिल्हा प्रमुख ओंकार बसवंती उपजिल्हा प्रमुख रुपाली मलपे माळशिरस तालुका प्रमुख रोहिणी अहिर माळशिरस संघटक प्रमुख रंजना शिंदे कुर्डुवाडी शहर प्रमुख सीमा मोरे यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते काल जो काश्मीरमध्ये पाकिस्तानी दहशतवाद्यांनी जो आपला हिंदू बांधवावरती बेछूट गोळीबार करून अमानुषपणे हत्या करण्यात आली आहे त्याचा पहिल्यांदा मी तीव्र शब्दात शिवसेनेच्या वतीनं तीव्र निषेध व्यक्त करतो काल हिंदू बांधवांवरती जो बेछूट गोळीबार केला ते त्यांचा धर्म आणि जात विचारून हिंदू असतील त्या सर्व पर्यटकावरती या पाकिस्तानी दहशतवाद्यांनी या लांड्यांनी त्या ठिकाणी बिहार हल्ला केला त्यांच्यात हिंमत होती तर समोरासमोर येऊन करायचं होतं असं गपचूप त्या ठिकाणी नामर्दाची भूमिका घेऊन आज अशामध्ये निहत्य अशा एक कुटुंबाबरोबर एकत्रित आपला आनंद उत्सव साजरा करण्यासाठी त्या ठिकाणी गेले असता अशा पद्धतीनं नामर्दासारखं येऊन त्यांच्यावर हल्ला केला आणि विशेष म्हणजे हिंदू धर्मच्या लोकांना वेचून वेचून त्यांनी त्या ठिकाणी ठार मारलं याचा बदला हा आम्ही सर्वजण घेतल्याशिवाय राहणार नाही आज आर या पार जे काही किंमत मोजता येईल ती एकदाच आपण मोजू आणि त्या ठिकाणी जोपर्यंत आता ह्या दहशतवाद्याचा खात्मा करणार नाही तोपर्यंत आता माघार घेतली जाणार नाही त्यांना त्या ठिकाणी पाकिस्तानमध्ये घरात घुसून आता त्या ठिकाणी मारलं गेलं पाहिजे आणि अशा दहशतवाद्यांना जन्माला घालायला सुद्धा त्यांच्या पुढच्या पिढ्या दहा पिढ्यासुद्धा त्या ठिकाणी थरथर कापल्या पाहिजे अशा पद्धतीनं त्यांना धडा शिकविल्याशिवाय आम्ही शिवसैनिक स्वस्थ बसणार नाही या निमित्तानं ना आपल्याला मी आमच्या भावना व्यक्त करतो आज आपण पाहतोय काही विरोधक काँग्रेस दार्जिनी ज्यांना नेहमीच आज दहशतवाद्यांनी त्या ठिकाणी विचारून मारले हे मोदीला जाऊन सांगा मोदीला तुम्ही पाठीशी घालताय का म्हणजे दहशतवाद्याला सुद्धा काँग्रेसचं सरकार अभिप्रेत होतं आणि बी जे पीचं आणि महायुतीचं सरकार त्या ठिकाणी हिंदूचं सरकार हे अभिप्रेत नाही हे दहशतवाद्यांनी सांगून दिलं आहे म्हणजे काँग्रेस हे कुणा दहशतवादी हे कुणी पोचले हे दहशतवाद्याच्या तोंडून त्या ठिकाणी स्पष्ट झाले दहशतवादी स्वतः म्हणतायत की मोदीला जाऊन सांगा आणि त्यांच्या पत्नीच्या मुलीच्या मुलाच्या देखत त्या घरातील कर्त्या पुरुषाला गोळ्या झाडलेल्या आहेत आणि ते द्यावेळेस त्या माय माऊली ढाई वखलून आमच्या नवऱ्याबरोबर आमच्या वडिलाबरोबर आम्हाला सुद्धा मारा म्हणल्यानंतर ना ते दहशतवादी आतंकवादी त्यांना म्हणतायत तुम्हाला आम्ही मारणार नाही परंतु आम्ही जे करतोय ते तुम्ही मोदीला सपोर्ट करताय ना तर हे जाऊन मोदीला सांगा याचाच अर्थ हे काँग्रेसनं पोचलेले दहशतवादी आहेत त्याच्यामुळं काँग्रेसचा सुद्धा जाहीर निषेध करतो आणि आज जे काँग्रेसनी ह्या पाकिस्तानी धार्जनी ह्या काँग्रेसनी लांडण्यानी जे आज काय स्टेटमेंट या गोष्टीचं राजकारण करत आहेत त्याचा सुद्धा काँग्रेसांचा मी जाहीर निषेध करतो कदाचित काँग्रेसवाल्यांना सुद्धा आणि दहशतवाल्यांनी पाकिस्तानी मिळून आज काँग्रेसनं काय भूमिका घ्यायची ही ठरवली आहे म्हणून आज जी ती भूमिका घेत आहे ती सुद्धा पाकिस्तानचीच भूमिका आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे त्यांच्यावर संजय राऊत असतील सुषमा अंधारे असतील यांनी हिंदुत्व आपलं हिंदुत्व गुंडाळून आज पाकिस्तानचा हिरवा पांघरलेला आहे त्याच्यामुळं आज त्यांच्याकडनं आपण फार अपेक्षा करणं उचित होणार नाही एवढंच मला त्या निमित्तानं बोलावं वाटतं आज मला वाटतं याच्याही पुढं जाऊन संजय राऊतानं स्वतःचा सुनता करून घ्यावा आणि त्या ठिकाणी धर्म बदलावा धर्म बदलून घ्यावा असं मला माझं त्यांना विनंती आहे शिवसेनेचं हिंदुत्व एकनाथजी शिंदेसाहेबाचं हिंदुत्व हे कडवं बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचं हिंदुत्व आहे त्याच्यामुळं आमच्याबरोबर वर कोण आहे ना काय नाही हा विषय नाही ज्या ज्या वेळेस त्या ठिकाणी हिमालय अडचणीत आलं त्यावेळेस सह्याद्री धावून गेलेला आहे आणि आज हिंदू हृदय सम्राटांच्या विचारांचं आणि गुरुवरे यांच्या शिकवणीतलं हिंदुत्व हे माननीय एकनाथजी शिंदेसाहेबांच्यामध्ये कुठून कोठून भरलेलं आहे म्हणून आज त्यांना अनाथांचे नाथ आपण एवढ्याच करण्यासाठी म्हणतो की संकट समयी ज्या ज्या वेळेस कोण धावून गेला आहे तर माननीय ते एकनाथजी शिंदेसाहेब आणि आमच्या पक्षाचे ते मुख्य नेते हे त्याचा अभिमान आम्हाला आहे म्हणून आज त्या ठिकाणी डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील त्यांची सर्व टीम असतील आणि एकनाथजी शिंदेसाहेब आता स्वतः आठ वाजता त्या ठिकाणी श्रीनगरला जाणार आहेत आणि आज आपले हिंदू बांधव त्या संकटामध्ये अडकले त्यांची सोडवणूक करून त्यांना न्याय देण्याची भूमिका दिलासा देण्याची भूमिका त्यांना आधार देण्याच्या भूमिकेसाठी ते स्वतः त्या ठिकाणी मैदानात उतरणार आहे त्याच्यामुळं आज आम्हाला आम्ही शिवसेनेबरोबर ती एकनाथजी साहेबाबरोबर ती डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब बरोबर असलेला सार्थ अभिमान आहे त्याच्यासाठी आम्हाला मरण जरी आलं तरी हिंदुत्वासाठी बेहत्तर परंतु आज जर आम्हाला आदेश दिले पाकिस्तान घुसायचंय तर आम्ही सर्व शिवसैनिक पाकिस्तानमध्ये घुसून शेवटचा लांडा पाकिस्तानी दहशतवादी आतमध्ये अशापर्यंत आम्ही त्याला निस्त केल्याशिवाय माघारी येणार नाही काल जम्मू काश्मीरला सत्तावीस लोकांना आपल्या महाराष्ट्रातले पर्यटनला गेले होते पहिल्यांदा त्यांना आमच्या शिवसैनाकडनं भावपूर्ण श्रद्धांजली अहो आज आठ वाजता आमचे एकनाथ शिंदे साहेब जम्मू काश्मीरला जाणार आहेत जे काही पाकिस्तानने केले आहेत आम्ही सगळे शिवसैनिक आमच्या साहेबांबरोबर अमित अमित शाह साहेबां बरोबर पंतप्रधान मोदी साहेबां बरोबर आहे आम्ही सर्वजण आणि महिला व सर्वजण आम्ही पाकिस्तान मध्ये जाऊन वेळ आली तर घरात घुसून लांड्यांच्या घरात घुसून कटपिसांना आम्ही जागा दाखवून देणार आहे आज आमच्या हिंदुत्व प्रत्येक महाराष्ट्रात काय राज्यातल्या हिंदुत्वांना आम्ही पुढे आणणार आहे आज राज राऊत संजय राऊत सांगतोय की मोदीने हे मोदी साहेबांनी हे करायला पाहिजे ते करायला पाहिजे अहो कुठं तर तुमची माणूस की आत्ता तरी बाहेर काढा अहो तुम्ही हिंदुत्व कुठं विसरायला लागलात बाळासाहेब ठाकरे साहेब म्हणत होते हिंदू साहेबांबरोबर ही करायचं आज पाकिस्तानला तुम्ही मांडीला मांडी लोकांना पाकिस्तानच्या लोकांना तुम्ही देऊन टाकाय लागलंय माराय लागलंय अहो आज त्यांची परिस्थिती बघा एक माऊली आपल्या नवऱ्यासाठी रडतेय बाप बाप आपल्या पोरीसाठी रडते आमच्या पंढरपूर मधला डॉक्टर मनोज भाई गुडे त्यांनी तिथं अडकले आहेत आमचे दहशतवादीसाठी जाहीर निषेध आहे ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सब्सक्राइब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या